तसंच बघायला गेलं तर आपला निसर्ग वगैरे खूपच सुंदर आहे, लोक पाहायला वगैरे येतात. पण ह्या निसर्गात असे काही खूप दडलेले पण गोष्टी आहेत. जसं आता बघायला गेलं तर आमच्याकडे पावसाळ्यात दुसऱ्या कुठल्या भाज्या नाही आहेत, पण रानटी भाज्या ज्या आहेत प्रोटीनवाल्या सर्वात चांगल्या त्या येतात. आणि जी पहिली जुनी लोकं होते सर्वात म्हणजे ह्यांना खूप साऱ्या भाज्या अशा माहीत होत्या, आपल्याला कमी प्रकारे माहीत आहेत, पण ज्या जुन्या आहेत त्यांना खूपच अशी वेगवेगळी भाजी माहीत होती. तशीच आता एक भाजी आहे म्हणजे पावसाळ्यातच येते, जी शेंडवाल म्हणून ओळखली जाते, तिची शेंड्यांची भाजी केली जाते. आणि तसंच आता त्याच शेंडवाळांच्या भाजीला ही बघा ही एक भाजी येते, ही कशी बारीक राईच्या भाजीसारखी आहे आणि ही ही खूप प्रोटीनवाली आणि टेस्टी भाजी आहे. ह्याच्यात सर्व म्हणजे जसं विटॅमिन वगैरे आपल्या ह्या ज्या आहेत हे सर्व ह्याच्यात असतात, कारण की हे खत ह्याला कोण घालत नाही, यासाठी हे खूपच चांगले आणि रानातल्या भाज्या असल्यामुळे ह्या सर्वात बेस्ट भाज्या आहेत. असे झुपके तयार होतात त्यांचे आणि खूप सुंदर दिसायला पण वाटतात. आणि ह्या भाज्या खूप शोधायला लागतात, कारण की ह्या सहसा सर्वीकडेच नसतात, तर काही नेमलेले ठिकाण असतात तिथंच ह्या भाज्या भेटतात. आणि ज्यांना ज्यांना हे माहिती आहे ठिकाण तिथं हमखास ती भाजी घ्यायला येतात. आता काही लोकांना ना हायब्रिडची भाजी असं ह्या पिकवलेल्या खतावरच्या भाज्या वगैरे खूप आवडतात, पण अशा आपला जो डोंगर भाग वगैरे आहे इथं अशी काही माणसं आहेत ज्यांना ही अशा ओरिजिनल भाज्या खूप टेस्टी आवडतात. आता ही आपण भाजी काढायची आहे आणि ही भाजी काढल्याच्या नंतर कशी बनवतात ह्याची भाजी तीही दाखवणार आहे. आणि खरंच बोलायला गेला तर ही भाजी टेस्टी असते आणि लवकर सहसा भेटत नाही. आता आपल्याला हे खूप अशी झुडपांमध्ये असते, त्यामुळे अशा वेळी आपल्याला कटरच्या साहाय्याने असे घ्यायचे आणि मग घरी नेऊन व्यवस्थित आपण काढणार आहोत. आपण ही भाजी काढलेली आहे व्यवस्थित. आता ही आपण घरी जाऊन ह्याला व्यवस्थित म्हणजे हे जे साफ वगैरे करायचं आहे ते दाखवते मी तुम्हाला, आणि त्याच्यासोबत कसं बनवतात तीही दाखवते. माझी भाजी आहे, भाजी होय गौरी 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 <laughs> माझी भाजी आहे, ती भाजी आहे, माझी भाजी आहे, भाजी आहे तर नाही. तर बघू शकता आपली ही दहा दिवसाचीच पिल्ले आहेत आणि कशी रानामध्ये फिरतायत. जिकडे जाईल आई तिकडे आहे. आणि जरा एखादा पिल्लू मागे राहिला तिचं ओरडणं चालू होतं, शोधते वगैरे, म्हणजे माया पण किती आहे. आणि आता ऊन लागतोय, थोड्या टायमानं आम्ही घरी नेणारच आहोत, पण तरी पण त्यांना ऊन नाही लागत आहे, मला ऊन लागतोय. आणि ती मस्तपैकी फिरतात. आता मम्मी बोलवते म्हणून तिचं चाललेलं आहे. मम्मी बघा कशी पाय काढते आणि इकडं बघा आमची मच्चाल किती चाललेली आहे. हे बघा किती म्हणजे आईची किती माया आहे, बोलवलं की गेलीत.
तर आता ही जी आपली राईची भाजी आहे ती आता आपल्याला काढायची आहे, स्वच्छ म्हणजे साफ करून घ्यायची आहे. आणि आपल्याला ही पानं आहेत ती साईडला करायची. आता ही अशी आपल्याला सो व्यवस्थित करून घ्यायची, हे सर्व असं व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला भाजी. आणि ही जी पानं आहेत आपल्याला ही नंतर आपण आपल्या मेंढरांना जरी दिली तरी चालत आहेत. हे सर्व असं व्यवस्थित करून आपण भाजी घ्यायची आहे आपल्याला. आता ही आपली भाजी साफ करून झालेली आहे व्यवस्थित. आणि अशी जर जाड दांडकं असतील ना तर ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. अशी बघायचं आहे आपल्याला जाड कुठं आहे का, का गुच्छा वगैरे आहे असा, हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण की हे सर्व नाही टाकायचं आपल्याला, असं करून हे टाकून द्यायचं आहे.
कशाला?
आता ही जर अशी पानं वगैरे असलीत ना तर ते आपल्याला काढून साईडला करायचे आहेत, अशी पानं नाही ठेवायची, त्यामुळे नीट बघून घ्यायचं आहे आपल्याला पानं वगैरे. आता ही भाजी झालेली आहे आपली ओके साफ करून. आता ही आपण धुवून घेतलेली भाजी आहे, त्याला व्यवस्थित असं कुकरमध्ये लावायचं आहे, कारण की लवकर होण्यासाठी आपण कुकरमध्ये लावतोय. नाही तर टोपात जरी शिजवली तरी चालतंय. तिला बॉईल करून घ्यायचं आहे. बॉईल केल्याच्या नंतर तिचं पाणी गाळून आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. तर सर बॉईल होईपर्यंत आपण कांदा चिरून घ्यायचा आहे. आपण एक शिटी मारून भाजी शिजवून घेतलेली आहे, भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि ही बारीक असते राईसारखी, त्यामुळे आपण ही जी आपली पुरणाची चाळण असते त्याच्यात गाळून घेणार आहे. कोणाकडे वे दुसरी प्लास्टिकची वगैरे असते त्याच्यात जरी घेतलं तरी चालणार आहे. हे पूर्ण पाणी आपल्याला असं नितळून घ्यायचं आहे आणि मग आपण फोडणी देणार आहोत. तर आपल्याला तेल वगैरे टाकायचं आहे, ज्याला जसा अंदाज म्हणजे अंदाजाप्रमाणे आपली भाजी जसे असेल तसं तेल टाकायचं आहे. आणि ही आपण वाफेवर भाजी घेणार आहोत शिजून, त्यामुळे आपण भा तेल थोडासा जास्त असणं गरजेचं आहे. तसंच ह्याच्यात ह्या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण जास्त असतो, त्यावेळेला हे भाजीला खूप चव चांगली येते, म्हणून मी जास्त प्रमाणात कांदा घेतलेला आहे. मोठे साईजचे कांदे चार घेतलेले आहेत मी. आता कांदा बघा व्यवस्थित भाजत गेलेला आहे आणि भाजल्यावर कांदा कमीच होतो. तसंच आपण आता थोडीशी हळद अंदाजाने, जसं जसं आपली भाजी असेल तशी अंदाजाने. आता हे मी दोन चमचे तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट, एक चमचा मीठ घेतलेला आहे. आणि ह्याच्यात दुसरं आपल्याला काहीच टाकायचं नाही, नॉर्मल म्हणजे आपल्या घरात साधेपणात भाजी बनवायचे, त्याच्यात जास्त असं चटर पटर काय नाही टाकायचे, आपल्या घरची चटणी वगैरे टाकायची आहे, दुसरं काही मसाला टाकायचा नाही आहे त्याच्यात. आणि तरी सुद्धा भाजी खूप टेस्टी बनते. आणि भाजीला आपल्याला काही विकतची तर आणलेली नाही, आता बघू शकता सर्व पाणी निघून गेलेलं आहे आणि भाजी आपली खूप छान शिजलेली आहे.
असं आता थोडं टाइम आपल्याला ह्याच्या वाफेवर ठेवायचं आहे आणि मग ही आपली भाजी रेडी होईल त्याच्यात. आता ह्याला वाफ वगैरे आलेली आहे आणि आपण पूर्ण पाणी गाळून घेतो, त्यामुळे तिला जास्त टाइम असं शिजत वगैरे ठेवायची गरज नाही, कारण की आपण तिला शिजवून घेतलेली आहे. आणि आता आपली भाजी झालेली आहे. आणि आमच्याकडे तर ह्याला आता राईची भाजी बोलतात, मग तुमच्याकडे काय ह्या भाजीला बोलतात नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि ही भाजी पण लागते कशी, मी खरं बोलते का खोटं बोलते ते पण समजेल. जर कोणाला अशी भाजी खायची असेल रा रानातली आणि राईची भाजी, तर मात्र ह्या सीझनमध्ये या, म्हणजे ही भाजी खायला भेटेल. आणि नक्कीच या ज्यांना कोणाला खायची असेल.